नगरपालिका मुलामुलींची मराठी शाळा नंबर एक या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यासाठी भाटिया ट्रस्ट मुंबईतर्फे माजी मुख्याध्यापक अंबादास हरवाळकर यांनी मुख्याध्यापक आयुब कलबुर्गी यांच्याकडे पंचवीस हजार रुपयांची देणगी दिली. शाळेच्या वतीने उपक्रमशील शिक्षिका रझिया जमादार यांनी देणगीचा चेक स्वीकारला. यावेळी भाटिया ट्रस्ट मुंबईचे चेअरमन वीरेन मर्चंट, विश्वस्त अविनाश सिंग, सुशांत हरवाळकर, मुंबई पोलीस, ज्येष्ठ शिक्षिका फरजाना अन्सारी, संगीता बावलत्ती, मंजू कोकळगी आणि पालक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सहावीच्या वर्गातील शंभर टक्के विद्यार्थी उपस्थित होते, म्हणून त्या सर्व विद्यार्थ्यांना एक पेन वाटून मुख्याध्यापक आयुब कलबुर्गी यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता बावलत्ती यांनी केले, तर आभार मंजू कोकळगी यांनी मानले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.